नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. तुमचं सगळ्यांचं आपल्या swami sahit seva या चॅनलमध्ये स्वागत आहे. एक विनंती आहे की प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे सगळे नवीन व्हिडिओज तुम्हाला पाहायला मिळतील आणि कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. बघा, नवरा बायको म्हटलं की कधी ना कधीतरी खटके उडणं, छोटी मोठी भांडणं होणं, मतभेद होणं, वाद विवाद होणं किंवा एकमेकांचं कधी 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 पटत नाही किंवा एकमेकांचे विचार आपल्याला कधी कधी पटत नाहीत. कोण म्हणतं की हे असं आहे तर दुसरं म्हणतं की नाही हे विरुद्ध असं आहे. त्यामुळं काय होतं की घरात एक एकदा कलह निर्माण होतो. बघा, छोटी भांडणं असतील तर ती सगळ्यांच्यातच होतात, पण जर मोठी भांडणं असेल तर पती किंवा पत्नीनी कोणीतरी माघार घेऊन संसार सुरळीतपणे चालावा हे कायम आपल्यामध्ये ते अंगवळणी असलं पाहिजे. मी असं म्हणत नाही की कायम पत्नीनेच माघार घ्यावी, पतीनीसुद्धा घ्यावी. बघा, संसार हा दोघांचा असतो, असं नाही की फक्त बायकोचा असतो आणि फक्त नवऱ्यांचा असतो, असं कधीच नसतं. जसं टू व्हीलरला दोन्ही चाकं इम्पॉर्टंट असतात, तसंच संसारामध्ये नवरा बायकोंनी बॅलन्स करून पुढे आपला संसार कसा सुरळीत चालावा ह्याचा नक्की विचार करावा. एक एकदा बायकांच्याकडून चुका होतात, एक एकदा नवऱ्यांच्याकडून पण तेवढ्याच चुका होतात. त्यामुळं त्या चुकांना, त्या वादाला हे दोघंही जबाबदार असतात. पण जर दोघांपैकी एकानी जर माघार घेतली, कधी थोड्या वेळेला नवऱ्यांनी घेतली, थोड्या वेळेला बायकोनी घेतली, तर आपला संसार हा नक्कीच सुरळीत चालतो. पण एक एकदा काय होतं ना, एक एकदा इगो आडवा येतो किंवा मग आपण असं म्हणतो की यार सारखं मीच का माघार घ्यावी, त्यांनी का नाही करावी, किंवा मग नवरा म्हणतो यार काय मीच कॉम्प्रोमाइज करतो, मग तिने का नाही करावं. असं करता करता खूप भांडणं होतात, खूप कलह निर्माण होतो. आपण हा विचार नाही करत की घरातल्यांवर काय परिणाम होऊ शकतो किंवा आपल्यावर काय परिणाम होऊ शकतो. एक एकदा नवरा जबाबदार असतो, एक एकदा बायकोही जबाबदार असते. त्यामुळं दोघांनीही आपले जे काय प्रॉब्लेम्स असतील ते, आपल्यामध्ये प्रॉब्लेम असेल तर आपण सुधारावं, नवऱ्यामध्ये प्रॉब्लेम असेल तर नवऱ्याने सुधारावं. कारण ह्याच्यामधनं कोणाला काहीच चांगलं होणार नाही आणि कोणाला काहीच व्यवस्थित मिळणार नाही. मिळणार आहे ते फक्त दुःख, मिळणार आहे ती फक्त अशांतता आणि मिळणार आहे ते म्हणजे फक्त कटकटी आणि नकारात्मकता. त्यामुळे जर तुम्हीही या फेजमधनं जात असाल, म्हणजे तुमच्याही घरी जर नवरा बायकोमध्ये काही कारणांनी सतत भांडण होत असेल, जर तुमचं लग्न नवीन झालं असेल, 6 महिने झाले, 2-3 महिने झाले आणि जर कायम तुमचे खटके उडत असतील किंवा तुमचं आणि नवऱ्याचं पटत नसेल, घरी खूप खूपच भांडणं होत असतील छोट्या छोट्या कारणांवरून, तर ही सेवा तुम्ही नक्की करा. बघा, ही सेवा तुम्हाला अगदी मी आज शॉर्टमध्ये सांगते, ही सेवा तुम्हाला 40 दिवस करायची आहे आणि 110% तुम्हाला हे जे रिझल्ट नक्की दिसू लागतील. ही सेवा तुम्हाला कुठल्याही गुरुवारपासून चालू करायची आहे. गुरुवारी तुम्ही चालू करा, कुठलाही गुरुवार घ्या, असं काही नाही. तुम्हाला काय करायचं आहे, दररोज तुम्हाला पहिली म्हणजे एक माळ श्री स्वामी समर्थ गुरुवारपासून चालू करायचे. त्यानंतर एक पेल्यामध्ये किंवा एक भांड्यामध्ये पाणी घेऊन त्याच्यावरती तुमचा उजवा हात ठेवून तुम्हाला 11 खेपा आपला स्वामींचा तारक मंत्र म्हणायचा आहे. तारक मंत्र म्हणून झाल्यावर ते पाणी तसंच ठेवायचं आहे. त्यानंतर तुम्हाला 3 खेपा पुरुष सूक्त म्हणायचं आहे. पुरुष सूक्त म्हणताना तुम्ही पाण्यावर त्या पेल्यावर हात ठेवू नका. तारक मंत्र 11 खेपा म्हणून झाल्यानंतर 3 खेपा तुम्हाला पुरुष सूक्तम म्हणायचं आहे. पुरुष सूक्तम तुम्ही यूट्यूबला पण लावून देऊ शकता, काहीही प्रॉब्लेम नाही. आणि त्याच्यानंतर तुम्हाला एक दिवा आणि एक उदबत्ती लावायची आहे आणि ते लावल्यानंतर तुम्हाला 11 खेपा घोर कष्टोद्धरण स्तोत्र हे तुम्हाला म्हणायचं आहे. बघा, घोर कष्टोद्धरण स्तोत्राबद्दल मी ऑलरेडी माझ्या व्हिडिओजमध्ये भरपूर बोललेले आहे. काही दुःख, संकट, काही हरवलं आहे तुमचं, पैशाचा प्रॉब्लेम आहे, नवरा बायकोमध्ये कटकटी आहे, भूत प्रेत बाधा पिशाच, घरी कटकटी किंवा सतत भांडणं, घोर कष्टोद्धरण स्तोत्रामध्ये इतकी पावर आहे हे तुम्हाला माहिती आहे. त्यामुळं मी परत ह्याच्याबद्दल आता इथं बोलणार नाही आहे. त्यामुळं तुम्हाला ह्या 3 सेवा करायच्या आहेत. पहिली म्हणजे एक माळ श्री स्वामी समर्थ, 11 खेपा तारक मंत्र, 3 खेपा पुरुष सूक्त आणि 11 खेपा घोर कष्टोद्धरण. बघा, तुम्ही ही सेवा सकाळीही करू शकता, ही सेवा तुम्ही संध्याकाळीही करू शकता. फक्त गुरुवारपासून तुम्ही ही सेवा चालू करा. आणि त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, जेव्हा तुम्ही उदबत्ती लावणार आहे घोर कष्टोद्धरण म्हणताना, तेव्हा त्याची जी विभूती आहे तुम्हाला ती तुमच्या जर स्वतःमध्ये काही तुम्हाला वाटत असेल माझ्यामुळे भांडणं होत आहेत, तर स्वतःलाही लावायची आहे, तुमच्या नवऱ्यालाही लावायची आहे आणि घरी ती दररोज तुम्हाला पूर्ण घरामध्ये फुंकायची आहे. हे दररोज तुम्ही करायचं आहे 40 दिवस. नंतर जे पाणी आपण जे अभिमंत्रित केलेलं आहे तारक मंत्रांनी, बघा आता समजा तुमच्यात काही फॉल्ट असेल, तुम्हाला माहिती असेल नाही माझ्यामुळे होत आहे, तर तुम्ही ते स्वतः पाणी ग्रहण करा. तुमच्या आणि तुमच्या नवऱ्यांमध्ये जर भांडणं होत असेल आणि जर तुम्हाला असं वाटत असेल की हे सगळं कमी व्हावं, तर तुम्हाला काय करायचं आहे, दररोज हे आता नवऱ्याला प्यायला द्यायचं आहे. मग बघा, मग ते तुम्ही कसं देऊ शकता, तुमचे मिस्टर जेव्हा ऑफिसला जातात तेव्हा पाण्याची बॉटल घेऊन जात असतील तर त्याच्यामध्ये दररोज हे अर्धं पाणी मिक्स करा, त्यांच्या चहामध्ये घाला, तुम्ही तुमच्या स्वयंपाकामध्ये घालून त्यांना त्याच्यामधून स्वयंपाक बनवून देऊ शकता. त्यांना ती बिभूत स्वामींची बिभूत आहे म्हणून सांगा, ती लावा. जर लावून घेत नसतील तर त्यांच्या आजूबाजूला ती तुम्ही म्हणजे फुंकरून टाका. तुमच्या घरामध्ये ती फुंकरा, सगळीकडे तुमच्या घरामध्ये ती घाला. असं तुम्ही 40 दिवस सेवा करा. दररोज जेव्हा तुम्ही सेवा करता तेव्हा दररोज स्वामींना प्रार्थना करायची आहे की स्वामी, मी ह्या यासाठी सेवा करत आहे, माझं आणि माझ्या नवऱ्याचं जे भांडणं होत आहे, जे कटकट होत आहे, जे मतभेद होत आहेत ते सगळे संपून आमच्या नात्यामध्ये छान गोडवा निर्माण व्हावा, छान प्रेम निर्माण व्हावं आणि आमचं नातं पूर्वीच्यापेक्षा 100 पटीने घट्ट व्हावं आणि हे सगळी जे आहे ते सगळं तुमच्या पायाखाली घाला. असं तुम्हाला 40 दिवस दररोज प्रार्थना करून ही सेवा करायची आहे. बघा, 100 नाही 110% तुम्हाला एक 20-25 दिवसांमध्ये हळूहळू हळूहळू रिझल्ट दिसायला लागतील. त्यामुळे ह्या सेवा येतो त्या गुरुवारपासून किंवा तुमचे जर पिरियड्स असतील तर त्याच्यानंतरपासून तुम्ही करा. मध्ये तुमचे जर पिरियड्स असेल तर 4 ते 5 दिवस तुम्ही स्किप करा आणि त्याच्यानंतर परत ही सेवा कंटिन्यू करा. उदबत्ती लावायला विसरू नका. घरी जी विभूती पडते खाली, उदबत्ती आपण लावल्यानंतर घोर कष्टोद्धरण म्हणून झाल्यानंतर ती विभूती अख्ख्या घरामध्ये तुम्ही पसरवायची आहे. असं 40 दिवस तुम्हाला ही सेवा करायची आहे आणि तुम्ही ही सेवा लाईफ लॉंग जरी कंटिन्यू केली तरीही चालेल, जेव्हा तुम्हाला प्रॉब्लेम्स येतात तेव्हा परत सुरू केली तरीही चालेल. सेवा मात्र करायला विसरू नका आणि मनामध्ये पहिल्या दिवसापासूनच ठेवा की ही सेवा फळणार आहे, मी ही करणार आहे आणि माझं आणि माझ्या नवऱ्याचं नातं हे नक्की सुधारणार आहे आणि आम्ही एकदम छान संसार करून आमच्यामध्ये तोच गोडवा निर्माण होणार आहे. हे मनामध्ये ठेवा आणि मग हे सगळ्या सेवा करा आणि उपाय करा आणि बघा तुम्हाला 40 दिवसांमध्ये नक्की फरक दिसेल. बघा, नवरा बायकोचं नातं हे खूप जवळचं, प्रेमाचं आणि हे खूप गोड आणि सुंदर नातं आहे. त्यामुळे हे कधीच तोडू देऊ नका किंवा तुटू देऊ नका. नवऱ्याचं बायकोचं दोघांचंही चुकतं, ह्याच्यामध्ये दोघांचाही तेवढाच समावेश असतो चुकांचा. त्यामुळे दोघांनीही व्यवस्थित समजुतीने वागून आपला संसार सुरळीतपणे करावा एवढीच विनंती आहे. काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. श्री स्वामी समर्थ.